आज आपण कुठलीही पूर्वतयारी न करता फक्त दहा मिनिटात उपवासासाठी जाळीदार, पौष्टिक आणि झटपट बनणारा upvasacha masala dosa ही रेसिपी बघणार आहोत. आज आपण डोसा जरी झटपट बनवणार असलो तरी सुद्धा आज आपला डोसा अगदी कुरकुरीत होणार आहे आणि त्यासोबत अगदी टेस्टी अशी झटपट बनणारी खमंग आणि स्वादिष्ट अशी उपवासाची बटाट्याची भाजी आणि स्वादिष्ट अशी उपवासाची चटणी ही रेसिपी सुद्धा आज आपण बघणार आहोत. तर नमस्कार मंडळी, मी रुचा आपणा सर्वांचे Khamang Khandeshi मध्ये मनापासून स्वागत करत आहे. तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या रेसिपीला. झटपट होणारा उपवासाचा पौष्टिक डोसा बनवण्यासाठी बघा या ठिकाणी मी घेतलेला आहे भगर घेतलेला आहे आणि साबुदाणा घेतला आहे. तर आपण आता प्रमाण बघून घेऊयात. तर अर्धा कप या ठिकाणी मी भगर घेतलेली आहे. भगर ज्याला सामाके चावल असं म्हणतात हिंदीमध्ये. तर अर्धा वाटी भगर घेतली आहे, अर्धा कप भगर घेतलेली आहे. त्यासाठी मी इथे वन फोर्थ कप म्हणजे पाव कप साबुदाणा घेतलेला आहे, म्हणजेच पाव वाटी या ठिकाणी साबुदाणा घेतलेला आहे. नेक्स्ट स्टेप म्हणजे आता आपली जी भगर आहे आणि साबुदाणा आहे तो आपल्याला कपड्यामध्ये टाकून कपड्याने स्वच्छ असा पुसून घ्यायचा आहे. म्हणजे त्याच्यावरची जी धूळ माती असेल ती कपड्याला द्वारे पुसली जाणार, कारण आपण आज ही भगर आणि साबुदाणा धुणार नाही आहोत, त्यामुळे आपल्याला हा कोरड्या कपड्याने स्वच्छ असा पुसून घ्यायचा आहे. तर पुढे बघा आता आपण आपलं जे साबुदाणा आणि भगर आहे ते एका छोट्या मिक्सरच्या भांड्यात घेतलेलं आहे बघा. त्याचा आता आपल्याला छान असं बारीक असं पीठ तयार करायचं आहे. तर आपण बघू शकता याचं अगदी बारीक असं फाईन असं पीठ आपण या ठिकाणी तयार करून घेतलेलं आहे. हे आपल्याला डोसासाठी लागणारं जे पीठ आहे ते या ठिकाणी आता रेडी झालेलं आहे. थोडंसं एका मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे ट्रान्सफर करणार आहोत, कारण की इतर पदार्थ देखील आपल्याला यामध्ये घालायचे आहेत. तर पुढे बघा आपल्या डोसाच्या पिठामध्ये आपल्याला अर्धा कप या ठिकाणी थोडं आंबट असं दही घ्यायचं आहे. आपलं थोडं आंबटसर दही घ्यायचं म्हणजे डोसाला खूप छान अशी चव लागते, अगदी आंबटही नको. आणि त्यासोबतच आपण अर्धा कप यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे, म्हणजे अगदी परफेक्ट प्रमाणाचं आपलं डोसाचं बॅटर तयार होतं. हे सगळं पुन्हा एकदा फिरवून घ्यायचं. दोन ते तीन वेळा हे मिश्रण मी फिरवून घेतलं होतं आणि आपण बघू शकता अगदी डोसासाठी परफेक्ट असं आपलं जे मिश्रण आहे ते अगदी दहा मिनिटाच्या कालावधीतच झटपट असं या ठिकाणी तयार झालेलं आहे. बघू शकता अगदी छान गुळगुळीत असं मस्त बारीक झालेलं हे मिश्रण या ठिकाणी रेडी झालेलं आहे. तर हे मिश्रण मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे आणि दाखवल्याप्रमाणे पळी आपल्याला थोडी खालच्या बाजूने फिरवत जायची आहे, म्हणजे काय होतं की त्यामध्ये हवा व्यवस्थितपणे शिरते आणि त्यामुळे हे मिश्रण छान फ्लफी असं तयार होतं आणि खूप छान असा याचा डोसा तयार होण्यास मदत होते. तर हे मिश्रण आता आपण थोडा वेळ साधारणतः दहा ते पंधरा मिनिटं झाकून ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण मसाला डोसासाठी लागणारी बटाट्याची स्वादिष्ट भाजी कशी तयार करायची उपवास स्पेशल ती बघून घेऊयात. उपवासाची बटाट्याची भाजी तयार करण्यासाठी जे साहित्य लागतं ते बघून घेऊयात. तर सर्वप्रथम या ठिकाणी घेतलं आहे साजूक तूप फोडणी देण्यासाठी, त्यानंतर दोन उकडलेल्या बटाट्यांच्या फोडी घेतलेल्या आहे, दोन मिरच्या, एक आल्याचा तुकडा, एक चमचा जिरे, दोन चमचे भाजलेल्या दाण्यांचा कूट घेतला आहे, दोन चमचे ओला नारळाचा चव घेतलेला आहे, साखर घेतलेली आहे एक टीस्पून, लिंबू घेतलेला आहे आणि सेंधव मीठ घेतलेलं आहे. तर आता आपण फोडणीकडे वळूयात. सर्वप्रथम बघा या ठिकाणी मी एक स्टीलची कढई घेतलेली आहे, त्यामध्ये आता आपण साजूक तुपामध्ये फोडणी देणार आहोत.
आपल्याला जर तूप काही कारणाने आवडत नसेल तर या ठिकाणी आपण शेंगदाण्याच्या तेलाचा देखील वापर करू शकता. तूप छान आता गरम झालं आहे. त्यामध्ये मी मिरची, जिरं आणि अद्रकाचा ठेचा तयार करून घेतला होता मिक्सरमध्ये. ते वाटण आपण सर्वप्रथम घालून घेऊयात. हे वाटण घातल्यामुळे खूप छान अशी स्वादिष्ट अशी आपली बटाट्याची भाजी तयार होते. कढीपत्ता खात असलात तर कढीपत्ता देखील आपण फोडणीमध्ये घालू शकता. यानंतर आपण उकडलेल्या बटाट्याच्या फोडी घालून घ्यायच्या आहेत. सर्व जिन्नस अगदी छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीने ठेचा करून घातल्यामुळे काय होतं ना, बटाट्याच्या भाजीची चव अगदी दुपटीने वाढते. तुम्ही सुद्धा जरूर ट्राय करून बघा. आता यामध्ये आता आपण सेंधव मीठ घालून घेणार आहोत. चवीप्रमाणे आपण या ठिकाणी सेंधव मीठ घालून घेतलेलं आहे बघा. पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. झाकण ठेवून साधारणतः दोन वाफा आपण काढून घेऊयात. मंद आचेवर दोन ते तीन वाफा काढून घेतल्यानंतर आपण यामध्ये आता पुढचे पदार्थ टाकून घेऊयात. दोन चमचे या ठिकाणी आपण डाळाचं कूट टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर ओला नारळाचा चव टाकून घ्यायचा आहे. यामुळे सुद्धा भाजीची चव खूप सुरेख अशी होते. साखर टाकून घ्यायची आहे. यानंतर अर्ध लिंबू मी घेतलेला आहे बघा, ते सुद्धा आपण यामध्ये छान असं पिळून घेऊयात. यामुळे सुद्धा बटाट्याच्या भाजीची चव खूप मस्त अशी येते. सगळं पुन्हा एकजीव करून घ्यायचं आहे. पुन्हा भाजीवर झाकण ठेवून आपल्याला साधारणतः दोन ते तीन वाफा याला देऊन घ्यायच्या आहेत. अगदी सोपी आणि झटपट होणारी अशी ही भाजी आहे आणि इतकी खमंग आणि टेस्टी लागते ना की तुम्ही सुद्धा तुम्हाला सुद्धा ही नक्कीच आवडेल. तर या ठिकाणी दोन ते तीन वाफा काढून झाल्यानंतर बघा फायनली आपली जी बटाट्याची भाजी आहे ती रेडी झालेली आहे उपवास स्पेशल. तर या ठिकाणी आपण गॅस बंद करून घेऊयात आणि पटकन झटपट होणारी उपवासाची चटणी देखील आता आपण बघून घेऊयात. उपवासाची चटणी तयार करण्यासाठी बघा या ठिकाणी मिक्सरचं छोटं भांडं मी घेतलेलं आहे. त्यामध्ये ओला नारळाचा चव आणि दोन हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहे. दोन चमचे यामध्ये भाजलेले शेंगदाणे टाकून घेऊयात. एक टीस्पून जिरं, दोन चमचे दही टाकून घेतलेलं आहे. सेंधव मीठ टाकून घ्यायचं चवीप्रमाणे आणि थोडी साखर सुद्धा टाकून घ्यायची आहे. त्यामुळे खूप छान अशी चटणी तयार होते. कोथिंबीर जर आपण खात असाल तर यामध्ये थोडी कोथिंबीर सुद्धा घालता येऊ शकते. तर थोडं पाणी टाकून आपण चटणी छान अशी वाटून घेतलेली आहे. आपण बघू शकता अगदी झटपट अशी आपली उपवासाची मस्त स्वादिष्ट अशी चटणी सुद्धा या ठिकाणी तयार झालेली आहे. ते एका वाटीमध्ये आपण काढून घेऊया. अगदी पटापट अशी तयार होते, खूप मस्त लागते. बटाट्याची भाजी आणि मस्त उपवासाची चटणी आता इकडे तयार झालेली आहे. दुसरीकडे आपलं जे पीठ आहे ते छान असं या ठिकाणी फर्मंट देखील झालेलं आहे. दहा ते पंधरा मिनिटं आपलं पीठ आपण बाजूला ठेवून घेतलं होतं. आपण बघू शकता अगदी छान असे बुडबुडे देखील या पिठाला आलेले आहे. त्यामध्ये आता आपण चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया आणि छान असं आपण याला पुन्हा एकदा फेटून घेणार आहोत. आपल्याला आवडत असल्यास तर थोडी साखर सुद्धा आपण यामध्ये घालू शकतात, पण आमच्या घरी आवडत नाही म्हणून या ठिकाणी फक्त मिठाचा वापर केलेला आहे. अगदीच आपण तिखट खाण्याचे शौकीन असाल त्यामध्ये आपण हिरव्या मिरच्या ठेचा सुद्धा घालू शकता. तर बघा या ठिकाणी पळीने छान असं आपण घोटून घेत आहोत. बघू शकता कन्सिस्टन्सी देखील अगदी परफेक्ट अशी झालेली आहे, अगदी डोसा बॅटर सारखी. तर आता आपण मस्त अशी क्रिस्पी क्रिस्पी डोसे काढून घेऊयात.
तर आता या ठिकाणी डोसा काढायला घेऊयात बघा. तर एक नॉनस्टिकचा तवा मी या ठिकाणी घेतला आहे, आपण बिडाचा देखील घेऊ शकता. त्यावर सर्वप्रथम डोसा काढण्यासाठी तवा कसा तयार करायचा, तर थोडा गरम तव्यावर आपण थोडा पाण्यात शिंतोडा मारायचा आणि कपड्याने छान असा पुसून घ्यायचा. यामुळे काय होतं की डोसा जो आहे ना त्याचं टेक्स्चर खूप छान येतं, अगदी बाहेरच्या विकतच्या डोसासारखंच येतं. असा तवा तयार केल्यानंतर मध्यम आच करायची आणि मध्यम आचेवर अगदी छान सगळ्या बाजूने फिरवत फिरवत आतल्या बाजूने बारीक बारीक घेत घेत डोसा छान असा फिरवत जायचा. बघू शकता आपण या ठिकाणी अगदी छान अशी मस्त अशी जाळी पडलेली आहे. कुठेही आपण यामध्ये इनो वापरलेला नाही, सोडा वापरलेला नाही, काही वापरलं नाही, फक्त मीठ घातलेलं आहे रवणामध्ये, तरी सुद्धा अगदी सुरेख असा डोसा या ठिकाणी तयार झालेला आहे. तर आता आपल्या डोसाला थोडा क्रिस्पी करून घ्यायचा आहे, म्हणून या ठिकाणी गॅसची फ्लेम आपण थोडी मध्यम ते मंद केलेली आहे आणि मध्यम ते मंद फ्लेमवर आपण याला छान असं मस्तपैकी कुरकुरीत असं होऊ देत आहोत. डोशाची आता वरची जी बाजू आहे ती कोरडी झालेली आहे बघा. त्यावर आता आपण साजूक तूप टाकून घेतलेलं आहे. साजूक तुपामुळे आपला डोसा जो आहे तो अगदी अप्रतिम असा लागतो. साधारणतः मंद आचेवर आपण अजून याला मिनिटभर छान असं खमंग असं कुरकुरीत होऊ देणार आहोत. प्रोत्साहनाने आपण सर्वत्र तूप पसरवून घेतलेलं आहे. तुपाऐवजी आपण शेंगदाणा तेलाचा देखील वापर करू शकता. तर बघू शकता आपण कडेने आता आपला डोसा जो आहे तो आपोआपच सुटून आलेला आहे. रंग देखील बघा अगदी छान असा सोनेरी रंगाचा झाला आहे. तर डोसा आपण आता या ठिकाणी पलटवून घेणार आहोत. आपल्याला जर नसेल आवडत, नसेल पलटवायचं तर आपण स्किप देखील करू शकता, परंतु मी दोघं बाजूने डोसा शेकून घेत असते, म्हणजे तो खूप छान असा कुरकुरीत आणि व्यवस्थित शिजला जातो. तर आपण ओळखू सुद्धा शकणार नाही की हा उपवासाचा डोसा आहे, इतका हा परफेक्ट तयार होतो. अगदी परफेक्ट प्रमाण आहे आपलं डोसा तयार करण्याचं आणि अगदी झटपट असा तयार होतो. आपला परफेक्ट असा उपवासाचा झटपट डोसा बनवून या ठिकाणी रेडी झालेला आहे. मसाला डोसा करतोय त्यामुळे आता डोसाला आपण या ठिकाणी भाजी सुद्धा लावून घेऊया. भाजी सुद्धा खूप स्वादिष्ट अशी लागते. डोसा या ठिकाणी रेडी झालेला आहे. डोसा आता आपण सर्व्ह करायला घेऊया. डोसा टर्न करून घेऊया. डोसाचा आवाज तुम्हाला मी ऐकवते. हे बघा किती मस्त कुरकुरीत असा डोसा आपला या ठिकाणी तयार झालेला आहे. डोसा आता आपण काढून घेऊयात. अगदी छान. हे बघा. तर उपवासाचा डोसा या ठिकाणी आपला मसाला डोसा बनवून रेडी झालेला आहे. आपण याचा आस्वाद घेऊयात. खूप छान असा राहतो आणि खूप छान कुरकुरीत होतो आणि अगदी मस्त तयार होतो. तुम्हाला ओळखू सुद्धा येणार नाही की हा उपवासाचा डोसा आहे. मुले सुद्धा खूप आवडीने खातील. तुम्ही सुद्धा जरूर ट्राय करून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला आज माझी रेसिपी आणि रेसिपीमध्ये दिलेल्या टिप्स कशा वाटल्या हे मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक आणि शेअर जरूर करा. माझ्या चॅनल khamang khandeshi नक्की सबस्क्राईब करा. बाजूची घंटी दाबा, ऑल ऑप्शन सर्वप्रथम पोहोचतील. अशा छान छान आणि मस्त मस्त भन्नाट आणि नवनवीन रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया Khamang Khandeshi पुढील भागामध्ये. धन्यवाद.